Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
शिंदखेडा तालुक्यातील दलवाडे येथे रस्त्याचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे सुरू, गावकऱ्यांचा आंदोलनाचा इशारा. शिंदखेडा तालुक्यात असलेले दलवाडे प्रण गाव हे स्वातंत्र्य काळातील ऐतिहासिक गाव म्हणून ओळखले जाते. या गावाला स्वातंत्र्य चळवळीचा मोठा वारसा आहे, परंतु गेल्या काही दशकांमध्ये या गावाचा विकास झालेला नाही.
ही खडी पहा, जुनी खडी आहे. तीच रोडातनं काढली, तीच ती वापरतोय, म्हणून लक्षात घ्या, काम हे बरोबर होणार नाही.
परंतु विद्यमान सरपंच रजेसिंग प्रतापसिंग गिरासे यांच्या मार्गदर्शनानुसार गावाचे राष्ट्रवादीचे जिल्हा युवा नेते दीपक गिरासे यांनी त्यांच्या मूळ गावासाठी प्रशासनाकडे अनेक वेळेस गावाच्या विकासासाठी पाठपुरावा केला, परंतु सध्या निधीच्या अभावी त्यांना विकासाला पाहिजे तसा निधी मिळाला नाही.
ही खडी बदलावी लागणार. आपल्याला नवी खडीनेच काम एस्टिमेट प्रमाणेच झालं पाहिजे, ही आमची सर्व गावकऱ्यांची इच्छा आहे.
म्हणून त्यांनी होईल तेवढ्या कमी निधीमध्ये आणि बाकी वैयक्तिक खर्च करून गावात अनेक विकास कामं सुरू केलेली आहेत. आज गावात विकासात भर पडलेला दिसत आहे, हे सत्य कुणीही टाळू शकत नाही.
ही खडी पहा, जुनी खडी आहे. तीच रोडातनं काढली, तीच ती वापरतोय, म्हणून लक्षात घ्या, काम हे बरोबर होणार नाही.
गावातील येणारे प्रमुख रस्ते चांगल्या दर्जाचे व्हावेत, कारण गेल्या वीस वर्षापासून गावाचा प्रमुख रस्ता झालेला नव्हता व रस्ता अत्यंत खराब झालेला असताना गावातील लोकांना अनेक वर्ष जाता येताना त्रास सहन करावा लागला.
ही खडी बदलावी लागणार. आपल्याला नवी खडीनेच काम एस्टिमेट प्रमाणेच झालं पाहिजे, ही आमची सर्व गावकऱ्यांची इच्छा आहे.
यासाठी दीपक गिरासे यांनी मनात खंत व्यक्त करत गेल्या वर्षी पंधरा ऑगस्ट रोजी दोंडाईचा शिंदखेडा राज्य महामार्गावर तीन तास रास्ता रोको करून मोठे आंदोलन घेतले होते. राज्य महामार्गावर त्यांनी व त्यांचे गावातील काही सहकाऱ्यांनी रास्ता रोको करून प्रशासनाचे व लोकप्रतिनिधींचे लक्ष केंद्रित केले होते.
ही खडी पहा, जुनी खडी आहे. तीच रोडातनं काढली, तीच ती वापरतोय, म्हणून लक्षात घ्या, काम हे बरोबर होणार नाही.
त्यामुळे आज ते प्रमुख रस्त्यांना जिल्हा प्रशासनाकडून चौपन्न लाखांचा निधी मिळाला, त्याबद्दल त्यांनी प्रशासनाचे स्थानिक लोकप्रतिनिधींचे आभारही व्यक्त केले आहेत.
ही खडी बदलावी लागणार. आपल्याला नवी खडीनेच काम एस्टिमेट प्रमाणेच झालं पाहिजे, ही आमची सर्व गावकऱ्यांची इच्छा आहे.
दिलेल्या निधीला प्रशासकीय मान्यतेनुसार कार्यारंभ आदेश दिलेत, परंतु त्या रस्त्याचे काम टेंडर पद्धतीने अमृत पाटील या ठेकेदाराकडे गेल्या सदर ठेकेदाराने काम दुसऱ्याकडे विकले आणि आज त्या रस्त्याचे काम सुरू केले आहे.
ही खडी पहा, जुनी खडी आहे. तीच रोडातनं काढली, तीच ती वापरतोय, म्हणून लक्षात घ्या, काम हे बरोबर होणार नाही.
जरी रस्त्याचे काम चांगल्या दर्जाचे झाले नाही तर गावाचे युवा नेते राष्ट्रवादीचे युवक जिल्हा उपाध्यक्ष पुन्हा रस्त्यावर उतरतील आणि एक मोठं आंदोलन पुन्हा होईल.
ही खडी बदलावी लागणार. आपल्याला नवी खडीनेच काम एस्टिमेट प्रमाणेच झालं पाहिजे, ही आमची सर्व गावकऱ्यांची इच्छा आहे.
संबंधित ठेकेदारावर कायदेशीर कारवाईची मागणी करतील, अशी चर्चा दलवाडे गावात आणि परिसरात सुरू आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी प्रभाकर धनगर, शिंदखेडा.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.